मूळव्याधींचा काय संबंध आहे?
बोलण्याची काही एक पद्धत.
प्रश्न म्हणजे कुठला काय? तुम्ही माणसं आहे का? तुम्ही माणसं आहे का? कुठला प्रश्न विचारता? अरे विषय कुठला? तुमचं झालं का?
सर्वांना कसलीही उत्तर द्यायची गरज नाही.
भाषण ऐकण्यासाठी नाही आलो, आम्ही सरांचे भाषण ऐकण्यासाठी आलो आहे. तुम्ही लेखी पत्रक द्या.
झालं का? काय चालू आहे? चालवलं गेल्या वेळेला
शांतता, शांतता ठेवा, शांतता ठेवा. माझं भाषण सुरू करू द्या शांतता. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा.
तुम्ही गोंधळ घालायला लागली. तुम्ही उमेदवार आहे ना, तुम्ही उमेदवार आहेत ना, तुम्ही कशा गोंधळ घालता?
प्रत्येकजण जागेवर बसा, कृपा करून, कृपा करून जागेवर बसा. आपापल्या आपापल्या जागेवर बसा.
आपल्या कार्यकर्त्यांनी शांत व्हा, त्याला काय बोलायचं बोलू द्या. आपल्या कार्यकर्त्यांनी शांत व्हा.
शांतता पाळा, शांतता.
मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी भाषण आपल्या विश्वमन चौधरी सरांचं सुरू होणार आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं. काही मुद्दा नाहीये, आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या. त्यांना काय बोलायचंय ते बोलू द्या, आपलं आपण भाषण चालू ठेवूया. माझी नम्रतेची विनंती आहे सर्वांना, जागेवरती बसून गेले. पोलीस प्रशासन इथं आहे, ते त्यांना सहयोग करतील आणि या ठिकाणी शांतता निर्माण होईल. माझी सर्वांना विनंती आहे.
पोलीस दादा, पोलीस दादा, तुम्ही पण शांत बसा, त्यांना शांत बसा. तुम्ही शांत बसा. मी भाषण सुरू करतोय, ऐका. मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय.
प्रश्न विचारा, मी चुकीचं काय बोललो नाही, गोंधळ
मी कालचा माझा व्हिडिओ बघा आणि त्यात मी तुमच्याबद्दल काय बोललो ते वंचित बद्दल बघा. कालचा माझा व्हिडिओ बघा.
प्रश्न तो नाहीये सर, मी प्रश्न विचारला, गोंधळ घातला नाही.
आता फक्त एक प्रश्न आपल्या पुढे, आता प्रश्न एक फक्त आपल्या पुढे. आपण संघ परिवारात की आपण संविधान परिवारात, एवढाच प्रश्न आपल्या पुढे आहे.
मी प्रश्न विचारलाय.
एक मिनिट, एक मिनिट, शांततेत घ्या.
Mental hospital, mental hospital.
बसलेले एसटी नो लाजा वाटतो का तुम्हाला? यांची तुम्ही टाकता इथं.
हा? लाजा वाटू द्या तुम्हाला. इथं एसटी वाले बसले सगळ्यांना समजतं, इथं जनता आहे. मी प्रश्न विचारायला आले संविधानिक मार्ग.
फक्त डायरेक्ट प्रश्न विचारा, डायरेक्ट प्रश्न विचारा.
हा, नाही, डायरेक्टच विचारतो सर, कारण ते नाही म्हणतात म्हणून. माझा एक प्रश्न होता सर, तुम्ही येण्याआधी इथं जे कोणी सूत्रसंचालन करत होते त्यांनी सांगितलं ही राजकीय सभा नाहीये, सगळ्यात पहिली गोष्ट. पण याच्या स्पॉन्सर्ड तुषार कामटे आहेत, राष्ट्रवादीने बुक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण निर्भय सभा आम्ही 75 ऐकल्यात पहिल्या. ओके, तर सगळ्यात पहिलं मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट सर, जर 75 निर्भय सभा झालेल्या आहेत आपल्या महाराष्ट्र, 78 झाले, सरांनी 75 सांगितल्या, तुम्ही 78, हरकत नाही, 3चा खालीवर होईल.
78.
सर, बीजेपीचं 1% पण मतदान हल्लेलं नाहीये, जागा पडल्या. ओके, हा फॅक्ट फिगर सांगतोय, भारत निवडणूक आयोगाच्या आकडेवारी सांगतायत, 1%ही मतदान हल्लं नाहीये, जागा पडल्यात. आणि दुसरी गोष्ट, जर महाविकास आघाडीला तुम्ही मतं द्या म्हणले तर सर इथल्या मुस्लिमांनी आणि इथल्या एससीनी भरभरून मतं दिली, त्याची फिगर्स तुम्हाला माहिती आहे. जर दिले असतील तर ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने एससीला आणि मुस्लिमांना प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात काय दिलं, एससीचं द्या सोडून मुस्लिमांनी जर एवढं भरभरून जर चालवलं सगळी महाविकास आघाडी, हा सत्य कोणी नाकारू शकत नाही इथं, तर मुस्लिमांना किती महाविकास आघाडीने प्रतिनिधित्व दिलं. आणि तिसरी गोष्ट सर, आज आता नांदेडमध्ये बाय इलेक्शन आहे. ओके, त्या बाय इलेक्शनमध्ये दोन सख्खे भाऊ, एक बीजेपीतनं उभारतोय आणि काँग्रेसमधनं उभारतोय, ही कुठली भाषा आहे? आणि इथं कोणाला निर्भय बनवतं? आणि तिसरी गोष्ट, ज्या उमेदवाराचा तुम्ही उल्लेख केला सर आल्या आल्या, त्या उमेदवार जर तुम्ही सर RSSला विरोध करताय, बीजेपीला विरोध करताय, त्या उमेदवार त्यांच्या परिचयपत्रामध्ये लिहिले की मी संघाच्या शाखेत तयार झाले, नमस्ते सदावत्सले म्हणते मी, आणि मी संघाच्या शाखेतनं मला नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व भेटलंय, हे त्यांच्या परिचयपत्रात नमूद केलंय. तर तुम्ही त्यांची भूमिका आता मला सांगा, तुम्ही आल्या आल्या त्यांचं नाव घेतलंय, कारण त्यांच्या परिचयपत्रात क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे त्यांनी.
झालं का तुमचं? पटकन सांगून देतो.
सर लास्ट राहिलं सर, लास्ट बघा विचारायचे, बघा हे विचारू नये हा प्रश्न, 2 मिनिटं, हा प्रश्न मला विचारायचा नव्हता पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर, तर तुमचं मूळव्याधाचं ऑपरेशन झालंय?
तुम्ही निर्भय बनो आहे म्हणून आम्ही विचारू शकतो.
येस आहे मग फक्त झालंय का?
तुमचं झालंय का ऑपरेशन मूळव्याधाचं?
हा, मग तेच विचारतोय, मी विचारतो नाही, झालंय का?
कशासाठी हा प्रश्न विचारला? असं नाही करायचंय बा, असं नाही करायचं. हे चुकीचं आहे. तुमचं झालंय का मूळव्याधाचं ऑपरेशन?
5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं झालंय का सर? झालं का?
तुमचं झालंय का? सरकारचं झालंय का?
विचारू नका.
चुकीचं बोलायचं नाही.
देतो उत्तर, संविधानिक अधिकार, मी व्यवस्थित प्रश्न विचारला, मला उत्तर द्या. बोललं पाहिजे ना, निर्भय तर निर्भय द्या उत्तर. का केले पळून? RSSच्या उमेदवाराला पाठिंबा देता का तुम्ही? सुपारी घेऊन भाजप पाकिट घेऊन आलेली लोक आहेत ती दलिंदर, पाकिट मार लोक आहेत. प्रतिष्ठा, माझी प्रतिष्ठा मला माहिती आहे, संविधानिक अधिकार प्रश्न विचारला, that's it.